मित्रांनो नमस्कार. मनाला प्रसन्न करणारे, उत्साहवर्धक बनवणारे व यशस्वी करणारे विचार म्हणजे सुविचार. आपणास सकारात्मक बनण्यासाठीचे सुविचार मी आपणास घेऊन येतो आहे. अवश्य पहा हा व्हिडिओ. आणि अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी बनवलेले नवनवीन व्हिडिओ आपणास तात्काळ त्या ठिकाणी उपलब्ध होतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक या बटनाला क्लिक करा. व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण पाहूया आजचे सुविचार. न हारता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्या माणसांसमोर नशीब सुद्धा हरतच. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा, तेव्हा कुणीतरी तुम्हाला शोधत येईल. खूप माणसांची स्वप्ने या एका विचारामुळे अपूर्ण राहतात, तो म्हणजे लोक काय म्हणतील. खरी माणसे खरं सांगायला जेव्हा घाबरतात तेव्हा खोट्याला अप्रत्यक्षपणे मदतच करत असतात. माणसांनो, विचार करून निर्णय घ्या, निर्णय घेऊन विचार करत बसू नका. आपणास माझे सुविचार कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आप-, आपला आजचा दिवस आनंदी उत्साही जाण्यासाठी आपणास शुभ दिवस. धन्यवाद.